पंतप्रधानांच्या अखेरच्या दिवसात अनेकदा manmohan singh यांच्या वाट्याला हा अपमान आला. तेव्हा मुळात मोजके व तोलून मापून बोलणारे डॉक्टर manmohan singh निरोपाच्या भाषणात पहिल्यांदाच अगदी स्पष्ट बोलले होते. इतिहास आपल्याबद्दल अधिक दयाळू असेल, कारण जागतिक मंदीच्या किमान दोन लाटांमध्ये भले भले प्रगत देश गटांगळ्या खात असताना पिग्मी म्हणून हिणवली जाणारी भारताची जीव नसलेली अर्थव्यवस्था टिकवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी डॉक्टर सिंग यांनी उपसलेले कष्ट शब्दांच्या क्षमतेपलीकडचे आहेत. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, भारताचे प्रमुख आर्थिक सल्लागार, अर्थमंत्री आणि तब्बल 10 वर्ष देशाचे पंतप्रधान राहिलेल्या डॉक्टर manmohan singh यांनी त्यांच्या कारकिर्दीत असे काही प्रमुख 5 निर्णय घेतले, ज्यामुळे तुम्ही आणि आम्ही आज अगदी ताट मानेने भारतात जगू शकतो. सिंग is king म्हटल्या जाणाऱ्या manmohan singh या अवलियानं घेतलेले कोणते निर्णय भारताच्या इतिहासातील सोनेरी पानात नोंदवले जातील? एक्सीडेंटल प्राईम मिनिस्टर म्हणून नेहमीच विरोधकांकडून ज्यांची टिंगल केली जात असणाऱ्या याच माणसानं पंतप्रधान असताना घेतलेल्या कोणत्या निर्णयामुळं आपलं आयुष्य बदलून गेलंय? अगदी मोजकं बोलणाऱ्या या माणसाला शब्द फुलांनी वाहिलेली ही श्रद्धांजली. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ज्या गोष्टीसाठी manmohan singh आयुष्यभर लक्षात राहतील अशी पहिली गोष्ट म्हणजे कर्जबाजारी भारताला प्रगतीपथावर आणण्याची. 1991 मध्ये भारताचा परकीय चलन साठ्यात केवळ 1.2 अब्ज डॉलर शिल्लक होते, जो केवळ 3 आठवड्यांचा आयातीसाठी पुरेसा होता. आखाती युद्धामुळे कच्च्या तेलाच्या किमती भयंकर वाढल्या होत्या, गगनाला जाऊन भिडल्या होत्या, ज्यामुळे भारतावरील आयातीचा दबाव आणखीन वाढला होता. भारतानं विविध आंतरराष्ट्रीय संस्थांकडून मोठी कर्ज घेतली होती, ज्याची परतफेड करण्यासाठी कोणतंही विदेशी चलन भारताकडे शिल्लक नव्हतं. सोप्या शब्दात भारत हा कर्जबाजारी देश झाला होता. तेव्हा अर्थमंत्री असणाऱ्या manmohan singh यांनी धाडसी निर्णय घेतला. भारतानं आंतरराष्ट्रीय बाजारात स्वित्झर्लंड आणि बँक ऑफ इंग्लंडला 67 टन सोनं गहाण ठेवण्यात आलं, ज्यामुळे भारताला 600 दशलक्ष डॉलर्सचं कर्ज मिळालं. तेव्हा सोनं गहाण ठेवणं हा खरं तर भारतात अपमान समजला जायचा, पण देशाचं हित डोळ्यासमोर ठेवून manmohan singh यांनी हा राजकीय धाडसी निर्णय घेतला. खरं तर यामुळेच कर्जबाजारी भारत देश पुन्हा व्यवस्थित ट्रॅकला आला आणि सर्वसामान्य भारतीयांचं जीवनमान पुन्हा सुरळीत झालं. अर्थमंत्री असताना manmohan singh यांनी घेतलेला दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय होता तो म्हणजे आर्थिक सुधारणांचा. डॉक्टर manmohan singh यांनी 1991 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी आर्थिक उदारीकरणाची प्रक्रिया सुरू केली. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर manmohan singh यांनी कर कमी केले, रुपयाची किंमत कमी केली, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या किंवा उपक्रमांचं खाजगीकरण केलं आणि परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन दिलं. सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांच्या हातात पैसा खेळू लागला आणि त्यामुळं भारत देशाला विकासाच्या नव्या वाटा खुल्या झाल्या. पंतप्रधान पदावर असताना manmohan singh यांचा माइलस्टोन ठरलेला तिसरा निर्णय अर्थातच RTE म्हणजेच शिक्षणाचा मूलभूत अधिकार.
भारतातील प्रत्येक मुलाला शाळेत जाण्याचा हक्क आहे. त्यामुळे कोणत्याही मुलाला शाळेत प्रवेश नाकारता येणार नाही. कोणतंही मूल शिक्षणापासून वंचित राहणार नाही. कोणतंही मूल शाळेतून काढून टाकलं जाणार नाही. प्रत्येक खाजगी शाळेत समाजातील गरीब वर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देण्यात येईल. यासाठी शिक्षणाचा अधिकार कायदा manmohan singh यांच्या कारकिर्दीतच संमत करण्यात आला. 1 एप्रिल 2010 पासून संपूर्ण भारतभर बाल हक्क शिक्षण कायदा लागू झाल्याची तत्कालीन पंतप्रधान manmohan singh यांनी घोषणा केली आणि शिक्षण क्षेत्रात मोठी क्रांती घडून आली. manmohan singh यांच्या निर्णयामुळे आज भारतातील अनेक वंचित, गरीब, आदिवासी घरातील पहिल्या पिढीतील मुलं शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आली आहेत. manmohan singh यांच्या कारकिर्दीतील आणखीन एक महत्त्वाचा असा चौथा निर्णय म्हणजे रोजगार हमी योजनेचा. होय, अगदी लहान असल्यापासून आपल्या कानावर हा जो रोजगार हमी योजनेचा शब्द पडत असतो त्याचे जनक देखील manmohan singh यांनाच म्हणावं लागेल. सिंग पंतप्रधान असताना त्यांनी महाराष्ट्रातील रोजगार हमी योजना राष्ट्रीय स्तरावर नेली आणि मनरेगा म्हणून लागू केली. या योजनेअंतर्गत बेरोजगारीत असलेल्या प्रत्येकाच्या हाताला किमान 100 दिवसांचा रोजगार दिला जातो. किमान 100 रुपये दिवसाची मजुरी देण्याचा निर्णय देखील यात घेण्यात आला होता. 2 ऑक्टोबर 2009 रोजी या योजनेचं नाव बदलून महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा असं करण्यात आलं. ते देखील manmohan singh यांच्या कारकिर्दीतच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्री आणि पुरुष यांना समान मजुरी देण्याचा निर्णय घेऊन स्त्री पुरुष समानतेचा आदर्श वस्तुपाठच पंतप्रधानांनी घातला होता. manmohan singh पंतप्रधान असताना ज्या निर्णयाचा डंका जगभर गाजला, जो माइलस्टोन म्हणून आजही पाहिला जातो, तो निर्णय म्हणजे भारत अमेरिकेचा आण्विक करार. 2005 साली manmohan singh पंतप्रधान बनले तेव्हा विरोधी पक्ष आणि सत्तेत सोबत असलेल्या डाव्या पक्षांचा प्रचंड दबाव असतानाही, सरकार कोसळण्याची शक्यता असतानाही डॉक्टर manmohan singh यांनी अमेरिकेसोबत ऐतिहासिक असा आण्विक करार केला. अनेक महिन्यांच्या चर्चेनंतर हा करार अस्तित्वात आला. याच करारावर स्वाक्षरी करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर manmohan singh अमेरिका दौऱ्यावर गेले होते. सिंग यांनी अमेरिकन संसदेत प्रवेश करताच तिथल्या सिनेट सदस्यांनी त्यांना उभं राहून तब्बल 3 मिनिटं टाळ्यांच्या कडकडाट केलेलं स्वागत पाहून manmohan singh यांनी भारताला कोणत्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं याची आपल्याला कल्पना येऊ शकते. या निर्णयामुळे नेमकं काय बदललं थोडक्यात सांगतो. तर करारामुळं आण्विक क्षेत्रात भारत ही एक मजबूत सत्ता म्हणून दबदबा निर्माण करू शकले. त्यामुळे कोणताही शत्रू देश भारताकडे सध्या तिरप्या नजरेनं पाहू शकत नाही. हे सगळं काही घडलं ते manmohan singh यांच्या धाडसी अशा निर्णयामुळेच. पंतप्रधान manmohan singh यांच्या कारकिर्दीतील हे 5 निर्णय महत्वाचे होतेच, पण या पलीकडे जाऊन त्यांनी अनेक प्रकारे तुम्हाला आम्हाला अनेक निर्णयांची आणि उज्ज्वल भविष्यांची देणही दिली.
माहितीचा अधिकार हा महत्वाकांक्षी कायदा देखील manmohan singh यांनीच संसदेत पारित केला होता. भारतीय अन्न सुरक्षा कायदा, वन हक्क कायदा यांसारखे माइलस्टोन कायदे देखील पंतप्रधान manmohan singh यांनी स्वाक्षरी करून संमत केले होते. सध्याचं भाजप सरकार ज्या आधार कार्ड आणि डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर म्हणजेच डीबीटीचा जो गाजावाजा करतोय त्याचे शिल्पकार देखील हेच डॉक्टर manmohan singh होते. अर्थशास्त्राचे व्याख्याते, भारत सरकारचे मुख्य अर्थ सल्लागार, राज्यसभा खासदार, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, संयुक्त राष्ट्रांच्या साऊथ कमिशनचे सरचिटणीस, UGCचे अध्यक्ष, अर्थमंत्री, अर्थ खात्याचे सचिव, राज्यसभेत विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान अशा विविध पदांवर काम करून भारताला ऐतिहासिक उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या आणि सर्वसामान्य भारतीयांचे जीवनमान उंचावणाऱ्या या अवलियाला हॅलो महाराष्ट्रकडून भावपूर्ण श्रद्धांजली.